घोगरा हे एक प्रेक्षणीय स्थळ आहे पारशिवनी तालुक्यातलं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक आलेले दिसतात.
तो उसके लिए मैं वो 2 महीने का
ही पार्किंग आहे.
देखो, ये तो प्रॉब्लम वहाँ है.
अरे, कोणाकडे नेऊन राहिला गाडी?
सब मीटर वहाँ था, लेकिन वो बरोबर नहीं है. तो वो क्या सब मीटर वाला तो यानी मीटर है वहाँ, लेकिन वो बरोबर है.
बाई, केवढ्याची भाकर आहे?
भाकर का झुणका भाकर?
नाही, फक्त भाकर.
30 रुपये मा.
30 रुपयाची. बरं, लागली तर घेऊन घेतो मग. हं? तुमच्या याच्यात येत. किती वर्षापासून तुम्ही हे काम करता?
4-5 वर्ष झाले.
हो का? म्हणजे रविवारलाच येते का लोक जास्त?
नाही, रोज येतात पण कमी येतात.
अच्छा, आणि रविवारला जास्त येतात.
रविवारला जास्त येतात.
तर तुमची होते का रोजी रोटी?
मॉर्निंगचे ना.
अच्छा, हे तुमचंच आहे का हॉटेल?
अरे वो वहाँ से अपन
हे पहा, नागपूरवरून आलेले सगळे टीम घोगरा ह्या प्रेक्षणीय स्थळासाठी आलेले आहेत.
नाही, समोरून जाऊ, समोरून जाऊ.
आज नाही तो मजबूर.
हा तंबू भेटते का आपल्याला भाड्यानं?
नाही हा?
हा तंबू भाड्यानं भेटते का आपल्याला?
हो, तंबू भाड्याने.
अच्छा, भक्कम तो इसमें रिकामी आहे.
आम्ही म्हणजे तो हा सीजन तो कोणाचा पगार व्हायला राहतात, निघत नाही. हा? 2 तास 2 तारखेला सहजासहजी निघत. मैं भी नहीं आने वाला.
हम्म.
मोल झाला काय काय हो, जेब में पैसे निकले.
हा.
बोला चल, अपनी गाड़ी का नहीं चल.
कनान बेकार झाली आहे.
लहान होतो तेव्हा खणाने स्वयंपाक करत होते. जागा पुरी झाली आता. तिथल्या पाण्याने स्वयंपाक करत होते. आपण जात होतो.
त्या तिथे बसून ना आपण तिकडे इथे बसा, दगडावर बसा. तिथे चला ना. पाहून गेला ना, टेन्शन नको घ्या. नाही, पैशाची नाही. सूर्य जसा तिकडे जाईल तो आपल्याला इकडे इकडे घसरत जाईल. बसायला जागा नाही ना, एक टेंट घेऊन ना. ये 300 का लिए उन्होंने और तू 300.
अरे वो अभी 300 का लिए.
हे बघा, हा टेंट आहे.
चला आजा.
हाँ, अभी आजा पूछ लेना.
या ठिकाणी आम्ही सगळे नागपूरकर या ठिकाणी आम्ही बनवणार आहोत आपली भाजी.
अभी हम जा रहे थे उधर पैसे.
पारशिवनीवरून घेतलेलं मटण आणि झणझणीत मटण बनवताना आपल्यासमोर रेसिपीसुद्धा सादर करणार आहोत. या टेंटची किंमत 300 किंवा 400 रुपये म्हणत आहे ते टेंटवाले. याचे आपल्याला 300 रुपये द्यावं लागेल. तर अशी टेंटची सुद्धा सुविधा आहे या ठिकाणी.
अरे ले रे ले, बता बता.
नाही नाही, ब्लॉग ब्लॉग आता काही ब्लॉग बनवायची इच्छा
ए बापू,
अरे घे घे.
नाही, राहू द्या की.
किती लोक येतात? किती लोक येतात?
सांग ना तू याच्याबद्दल.
किती लोक येतात या ठिकाणी
अरे, बोलायची
अरे तू याच्याबद्दल सांग ह्या.
सांग ना.
हम्म.
ते गेला तर 150 रुपयाचा गठ्ठा मिळते.
टाक. हा, समज.
या टेंटची किंमत किती आहे?
300 रुपये.
300 रुपये. आणि किती लोक येतात या ठिकाणी?
इथे आरामसे 25 ते 30 जण एका टेंटमध्ये येऊन जातात आणि इथे खूप सारे टेंट लागतात, खूप सारे लोक येतात.
हां हां, पर्यटन येतात का इथे लोक असं?
पर्यटन लायक जागा झाली आहे. हो, आता तुम्हाला हे थोडं फार खाली दिसेल, पण जेव्हा 1 किंवा 1:30 वाजता हे पूर्ण फुल भरलेलं राहील, इथं काहीच जागा नाही मिळणार तुम्हाला.
हम्म हम्म हो का? अच्छा अच्छा अच्छा. किती वाजता यावं लागते मग या ठिकाणी जागेसाठी?
इथे अगर तुम्हाला जागा आपल्या मनासारखी पाहिजे असेल तर तुम्हाला 9 वाजता यावं लागेल, नाही तुम्ही वेळाने याल तर तुम्हाला जागा थोडीशी
हम्म.
ऐसे तो कर रहे बैठे आराम से
कमी
नहीं तो वो 300 बचा के दूसरे ये रहते अपन.
बिल्कुल. और क्या हो सकता था 300 बचा के? झाली का राहिली रोज मारा.
मेरे याच्यात टाका ठेवले. हा, ते टाका नाही. तुम्हाला पहिलेच मालूम आहे, मी कधी घेत नाही. तुम्हाला आज पोस्ट करून राहिलो, याचा अर्थ मध्ये 200, 400, 500 अशी टाका, तेव्हाच माझ्या मला समाधान आहे.
दोन निपा घेतलं असतं तुमच्याही काम बनलं असतं ना माझंही काम बनलं असतं.
बस. हाँ, बस इतकी वो उसमें डालू मेरे. नहीं, ये नहीं. हाँ, ये इसमें डाल, इसमें डाल दो बस. मेरे को उतनी का पैसा तक तुम्हारे तरफ. मैं थोड़ी बोला था तेरे को खूब होना करके. बस हो गया मेरा समाधान, मेरा समाधान हो गया. तुम्हाला
यामध्ये मटण शिजत आहे.
नाही फेका बघेल.
जागा खाली आहे ना.
जोरदार. सोबत नाना भाऊ आलेले आहेत आणि नाना भाऊ आता सलाद कापत आहेत.
चांगले. हा. हा. वा वा.
आमची ही ट्रिप या ठिकाणी आलेली आहे घोगरा महादेव.
वा वा.
त्या ठिकाणी म्हणजे सगळे लोक आपापल्या परीने काम करत आहेत. नाना भाऊ, तुम्हाला कसं काय वाटलं?
हा.
चांगला, छान.
छान.
वा.
काय काय वाटलं?
सगळं पाहून सगळं छान वाटलं.
अच्छा, हां, पुन्हा काय आहे?
नदीचे स्पॉट आहे.
अजून काही विचार प्रकट करा नाना भाऊ.
आणखी काही नाही, बस काकडी काटून राहिले आहे. हमारे भिवगड़े साहब को आता है, वो ज्यादा फोन में रहते हैं.
अरे, बनाना मतलब बनाना मतलब बनाना नहीं है.
म्हणजे केळं, पहिले केळं दिसते बा, दुसरं काय.
आणि 100 रुपये.
घोगरा या ठिकाणी अशा प्रकारचे वेगवेगळे टेंट आपल्याला पाहायला मिळते. हे टेंट 300 रुपये भाड्याने दिले जातात. स्वयंपाक करण्यासाठी काड्या पण मिळते, त्या 150 रुपयात मिळतात. तर अशा प्रकारे हा घोगरा महादेव
खाली दिसला कधी आलोय आपण, खाली दिसला हो आपण.
या ठिकाणी. तुम्ही कुठून आलात? कुठून आलात तुम्ही?
हा हा.
कुठून आले?
नागपूर.
नागपूरवरून. म्हणजे पहिलीच ट्रिप आहे का याच्यापूर्वी आले होते?
नाही, आलो बरेच.
बघा, काय वाटतं याच्यात, काय पाहण्यालायक?
काय नाही. पाहण्यासारखं काही नाही आहे.
हां,
फक्त कसं स्वतःला एक समाधान द्यायचं म्हणून तिथे माझं.
म्हणजे विरंगुळा म्हणून, विरंगुळा.
<laughs> हा. हा, विरांगुळा.
अशा प्रकारचे लोक आपापला स्वयंपाक करताना दिसते. चुली पेटलेल्या आहेत. ते पहा, प्रत्येक टेंटमध्ये चुली पेटलेल्या आहेत. या ठिकाणी चिकन, मटन सगळ्या प्रकारचं शुद्ध शाकाहारी वगैरे मिळते, जेवण पण मिळते या ठिकाणी आपल्याला. तर असे हे बघा, इथे ठिकठिकाणी आपल्याला स्वयंपाक बनवताना दिसणार आहे. काय स्वयंपाक, कशाची भाजी आहे?
आलू पोहा.
आलू पोहा बनवणार.
हो.
आणि जेवण?
जेवण याच्यानंतर.
अच्छा, काय आणला मेनू आज?
काय म्हणतात, मटण बकऱ्याचं.
बकऱ्याचं मटण म्हणते. पहा, प्रत्येक ठिकाणी आपल्याला अशा प्रकारचा मेनू पाहायला मिळतो.
एक विरंगुळा म्हणून लोक या ठिकाणी येतात आठवड्यातून एखादी दिवस आणि नदीत आंघोळ पण करतात <clears throat> लहान लहान मुलं. हे बघ. हे इथं आपल्याला भाकरी पण बनवताना दिसत आहे. हे पहा, या ठिकाणी टेंटमध्ये भाकरी पण बनवत आहेत, त्या पण मिळते आपल्याला. पाणी आता पूर्ण मनोरंजन आणि पर्यटन या दोघांचा समन्वय या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतो. मनोरंजनाची वेगवेगळी साधनं पण या ठिकाणी आहेत लहान मुलांसाठी. हे बघा, लहान बालकांसाठी. आणि अशा तऱ्हेने मुलं मनसोक्त डुंबण्याचा आनंद घेत आहेत. असं हे घोगरा ठिकाण आता पर्यटन क्षेत्र म्हणून प्रसिद्धीस आलेलं आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी लहान मुले, बालक या ठिकाणी येतात आईवडिलांसह आणि मनसोक्त. ही पहा, बैलबंडी आहे पाण्यात जाणारी. Fish fry centre.
काय आहे तुमच्याकडे?
आहे ना तिकडं.
हा,
हे फ्राय फ्राय काका.
अच्छा, फ्राय करून विकता का तुम्ही?
बनवून देतो आम्ही.
अच्छा, बनवून देता. म्हणजे रोजच राहता का तुम्ही? हे पहा, अशा प्रकारे पाण्यामध्ये बैल बंडीतून प्रवास एक नवीन संकल्पना ग्रामीण भागातील लोकांनी काढलेली आहे आणि अशा ह्या संकल्पनेच्या माध्यमातून त्यांनी एक उदरनिर्वाहाचं साधन निर्माण केलेलं आहे. बैलबंडीतून प्रवास एक आगळावेगळा प्रवास, शहरी लोकांना हा प्रवास करताना अत्यंत मजा येते, त्यांचं मनोरंजन होते आणि अशा ह्या मनोरंजनातून त्यांचा विरंगुळा होतो. अशा प्रकारे ही बैलबंडीच्या माध्यमातून ते आपल्याला मनसोक्त मनमुराद आनंद लुटतात. ही बघा, ही याला ग्रामीण भाषेत Meshram fish fry and zunka bhakar centre यांच्याकडे मटन चिकन बनवून मिळते. तर अशा प्रकारे आपण बघूया. मेश्राम भाऊ, तुम्ही किती वर्षापासून हे करता? हे बघा, हे फिश फ्राय करत आहेत.
आमच्या आता 3 वर्षापासून दुकान चालू आहे इथे.
अच्छा, हां, तुम्ही काय काय तयार करता?
हा, आम्ही चिकन मटन बनवून देतो. फिश फ्रायची दुकान आहे आपलीवाली.
अच्छा, समजा 1 किलो मटन आणून दिलं तर तुम्ही बनवून देतात?
हा, किलोप्रमाणे बनवतो आम्ही.
अच्छा, किती किती रेट आहे?
हा, 300 रुपये किलो.
300 रुपये किलोप्रमाणे सावजी भाजी बनवून मिळते.
हा, सावजी भाजी बनवून मिळते. हा,
हे पहा, यांनी 3 वर्षापासून या ठिकाणी ते व्यवसाय करतात. किती ग्राहक येते आपल्याकडे?
भरपूर लोक येतात, भरपूर लोक येतात.
हो का?
हा, एकदा लोक आले म्हणजे आपल्याकडे कंटिन्यू लोक येतात आपल्याकडे.
अच्छा, सोमवार मंगळवार वगैरे?
हा हा, बाकी दिवस कमी राहते, पण संडेला कधी समजा सरकारी सुट्टी असली तेव्हा जास्त पब्लिक राहते.
हां, अच्छा, सरकारी सुट्टीचा आनंद घेण्यासाठी येतात असं त्यांचं म्हणणं आहे.
हा हा
आणि खरोखर एक चांगला, म्हणजे यावरच तुमची उपजीविका आहे, दुसरा काही व्यवसाय?
हो हो, दुसरा काही व्यवसाय नाही आपलावाला.
यांच्याकडे दुसरा व्यवसाय नाही आहे. ह्या फिश फ्राय अँड झुणका भाकर सेंटरच्या माध्यमातून ते आपल्या कुटुंबाची उपजीविका करतात. हे बघा, त्यांनी फिश फ्राय केलेली आहे. म्हणजे अगोदर फ्राय करून ठेवलेली आहे ना, मग पुन्हा डबल करता का फ्राय?
हा, पुन्हा डबल मग कडक करून देतो आम्ही. एक वेळा कसा मॅग्नेट करून ठेवतो आम्ही आणि नंतर पुन्हा डबल फ्राय करून देतो आम्ही.
हां हां, अच्छा, हे बघा, डबल फ्राय केलेली आहे. अगोदर मॅरिनेट करून ठेवलेली आहे, फ्राय केली, नंतर पुन्हा फ्राय करून ते ग्राहकांना देतात.
हा, पुन्हा पहा,
तर किती रुपयाची फिश आहे ही?
ही आता सध्या 50 रुपयाची आहे. याच्यापेक्षा मोठी आहे, 80 रुपयेवाली आहे, 100 रुपयेवाली बी आहे.
अच्छा, ही 50 रुपयाची. कोणती आहे? तिलपिया, तलपी मछली आहे, 50 रुपये.
हा, तलपी तलपी. हा, सिंगल काठीवाली.
अच्छा, सिंगल काटा.
हा.
हे बघा, या ठिकाणी पण ठेवलेली आहे. त्याचबरोबर बाकीच्या वस्तू पण त्यांनी विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. तर ह्या माध्यमातून ते आपल्या उपजीविकेचं साधन याला केलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारचे पर्यटक येतात आणि याचा मनमुराद आनंद घेतात.
हे पहा, यांच्याकडे पण फिश फ्राय आहे. पप्पू फिश फ्राय सेंटर. किती वर्षापासून तुम्ही विकता? किती वर्षापासून करताय हा व्यवसाय? 2 वर्षापासून. का बरं 2 वर्षापासून का? याच्या अगोदर का नाही केलं? याच्या अगोदरपासून का नाही केलं?
सामान नव्हतं बाजारात मांडलं नाही.
अच्छा, सामान नव्हतं. अच्छा अच्छा, हां.
खाना खाने के बाद में हम कितना भी अगर वॉकिंग कर लिए तो क्या बोलते हैं? कितना होना ही चाहिए खाना खाने के बाद?
ये तो तेरे को घर पे दिलवाए तो थे.
हं?
हो.
द्या. मच्छी मार्केट.
ह्या कितीचा ढीग? 20चा एक ढीग, चार मच्छा. हा बापू ढीग?
20 रुपये डिगा, 50चे तीन डिग.
50चे 3.
50चे तीन डिग.
हे बघा, हे 50चे 3च आहे.
हे या जास्त द्या दोन चार.
तुम्ही शाळेत नाही गेले का?
नाही, रविवार आहे ना.
कशी काय?
रविवार आहे ना आज.
मग होमवर्क वगैरे नाही का? होमवर्क नाही दिलं सरांनी?
आहे काय?
हा, हे पहा, लहान लहान मुलं इथं मच्छा विकत आहेत. पारसानीचं का नाव रे बाळा तुझं?
पारशिवनी नाही, राहुल.
राहुल. तुझं?
देवीदास.
देवदास. हे पूर्ण भुंजी मच्छी भाजल्या मासल्याचा इकडे आहे.
दोन चार गावाचे 50चे तीन तर लावले.
हे अशा प्रकारची बैलबंडी पाण्यातून मार्गक्रमण करत जाते. ही बघा, इथून निसर्गरम्य दृश्य दिसते. पर्यटकांच्या पसंतीस उतरलेलं हे स्थान आहे. खूप सुंदर असं.
हे पाण्याच्या प्रवाहामुळे खडक घासून अशा प्रकारे हे झालेलं आहे. पाण्याचा प्रवाह जोरदार असतो ह्या नदीतला आणि म्हणून हे पूर्ण खडकसुद्धा झिजून ते अशा प्रकारचे झालेले आहेत. पूर्ण आपल्याला या ठिकाणी दगडाचं जंगल पाहायला मिळत आहे. ह्या दगडाचं जंगल म्हणजे नदीचा प्रवाह जो असा असतो, नदीच्या पुराच्या पाण्याचा, त्यामुळे हे खडक अशा प्रकारे झिजलेले आहेत. सर्वत्र आपल्याला हे दगडाचं जंगल या ठिकाणी पाहायला मिळते. ज्या प्रकारे चीनमध्ये असं दगडाचं जंगल आहे, स्टोन फॉरेस्ट आहे, ते लोकप्रिय आहे, पर्यटनीय स्थळ आहे. तशाच प्रकारचं ह्या ग्रामीण भागामध्ये आपल्याला हे स्थळ पाहावयास मिळत आहे.